शिवसेना युवा सेना जळगाव जिल्हा लोकसभा अध्यक्ष, Bhadgaon तालुक्यातील युवा नेतृत्व लकीचंद पाटील यांची अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त लकी लक्ष 2025 सप्ताहाचे आयोजन Bhadgaon शहरातील विविध मंडळांमार्फत व मित्र परिवारामार्फत करण्यात आले आहे. या सप्ताहादरम्यान दररोज विविध व्याख्याने, कीर्तने आयोजित करण्यात येत असतात. या लकी लक्ष 2025 सप्ताहातील आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रविवार रोजी शिवशाही प्रतिष्ठान, चक्रधर मित्र मंडळ, सागर मित्र मंडळ, एकलव्य मित्र मंडळ, क्रांती मित्र मंडळ, शहीद बाळासाहेब मित्र मंडळ, नवदुर्गा मित्र मंडळ, आरंभ मित्र मंडळ, साई मित्र मंडळ Bhadgaon यांतर्फे आजच्या तिसऱ्या दिवशी हरिभक्त पारायण शिवलीलाताई यांचा कीर्तनाचा दणदणीत कार्यक्रम Bhadgaon शहरातील हनुमान मंदिर वरची पेठ येथे रात्री 9 वाजता उत्साहात पार पडला. यावेळी Bhadgaon शहरातील व परिसरातील भाविकांची अलोट गर्दी लोटली होती. मोठ्या भक्तिमय वातावरणात या कीर्तनाचे श्रवण परिसरातील भाविकांनी केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.